नमस्कार, मी मधुरा, madhurasrecipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. रिझल्ट डिक्लेअर झालेले आहेत, शाळाही सुरू झालेल्या आहेत आणि मुख्य म्हणजे 12वी किंवा 10वी झालेले विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी असते यांचीही म्हणजे आहे ते शहर सोडून दुसरीकडे शिकायला जाण्याची लगबग आणि तयारी सुरू झालेली असते. काही जण विदेशातही जातात. मग अशा वेळेस काही एक बेसिक सिरीज सुरू करूयात या उद्देशाने बॅचलर बेसिक ही एक सिरीज आपण सुरू करत आहोत. यामध्ये आपले घरगुती मराठमोळे पदार्थ अचूक प्रमाणासहित तुम्ही शिकू शकता. तर येस, बॅचलर बेसिक आहे. बॅचलर बेसिकच पदार्थ असणार आहेत. तुम्ही जर प्रो असाल आणि अनेक वर्ष कुक करत असाल तर तुम्ही नाही बघितलं तरी चालेल. पण जे न्यूली मॅरिड आहेत, कारण मे महिन्यात लगीन सराई पण असते, मग नवविवाहित महिलांवर स्वयंपाकाची जबाबदारी पडते आणि मग कसं करायचं काय करायचं तेही सुचत नाही. न्यूली मॅरिड बॅचलर लोकांसाठी, नवशिक्यांसाठी परफेक्टही सिरीज आहे आणि अगेन तुम्ही प्रो असाल स्किप करू शकता. तर अशाच छान छान सिरीजसाठी ना पटकन यूट्यूबवर मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा. तर बेसिक आहे त्यामुळे सुरुवात देखील बेसिकपासूनच करूयात. ते म्हणजे वरण भात आणि बटाट्याची भाजी. म्हणजे काही नसेल ना खायला आणि स्पेसिफिकली जेव्हा तुम्ही घरापासून दूर राहता ना तेव्हा वरण भात आणि बटाट्याची भाजी सारखं दुसरं सुख नाही. आणि मुख्य म्हणजे ना हे फटाफट खूप क्विकली बनवून तयार होतं, अचूक प्रमाणासहित हे सगळं आपण बघतोय. तर सगळ्यात आधी काय करायचं, इथे मी घेते 1 कप तूरडाळ. आता बॅचलर जेव्हा मी म्हणते तेव्हा मी असं गृहीत धरते किंवा नववे की घरात कमीत कमी चौघे असतील तर हे 4 जणांच्या प्रमाणात आहे. तुम्ही जर एकट्यासाठी बनवत असाल तर पाव कपच डाळ घ्या, म्हणजे 1/4 कप डाळ घ्यायची. आता ही डाळ तूर डाळ स्वच्छ धुवून घ्यायची 3 ते 4 वेळा, म्हणजे त्या डाळीवर जर काही माती असेल, धूळ बसली असेल तर ते निघून जाते. कारण बरेच धान्य आहेत ना किराणा मालाच्या दुकानात उघडी ठेवलेली असतात, त्यामुळे माती धूळ असेल. हे बघा काळं पाणी दिसतं, हे सगळं 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेऊयात. डाळ स्वच्छ धुवून झाली की यामध्ये पुरेसं पाणी घालायचं आणि अर्धा तास डाळ आपण भिजत घालूयात. डाळ भिजत नाही घातली तरी चालेल, फक्त थोड्या शिट्ट्या जास्त काढाव्या लागतील. पण खूप जणांची तब्येतीची तक्रार असते की तूर डाळ घातली की ती बातते किंवा पित्त होतं, ॲसिडिटी होते. मग अशा वेळेस ही डाळ जर एक 15 ते 20 मिनिटं भिजून हे डाळीवरचं पाणी टाकून दिलं तर पित्ताचा त्रास होत नाही. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
डाळ भिजतीये तोवर इथे बटाटा घेतला. आता चौघांच्या प्रमाणात करते, त्यामुळे एक 5 बटाटे घेतलेत जे मध्यम आकाराचे आहे. तुम्ही एकट्यासाठी करत असाल ना तर एक हा बटाटा आहे ना या आकाराचा, यापेक्षा थोडासा मोठ्या आकाराचा एक बटाटा पुरेसा होतो. सो साधारण आतपाव हे बटाटे आहेत. हे स्वच्छ धुवून घ्यायचे, त्या बटाट्यांवरची पण माती पूर्ण निघून गेली पाहिजे. आणि डाळ आपली भिजतीये आणि बटाटे इथे स्वच्छ धुवून झालेत. हवं तर तुम्ही पाण्यातून काढून ठेवा, पण मी एक थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवते म्हणजे तो छान शिजतो बटाटा. चला आता वरण भाताचा कुकर तयार होतो तोवर भाजीची तयारी करूया. तर 3 मध्यम आकाराचे कांदे मी इथे घेतलेले आहेत. कांदा उभा चिरून घेतला तरी चालतो बटाट्याच्या भाजीला, त्याच्यात तो कांदा सपाटून जातो असं म्हणतात, पण मी बारीक चिरून घेते. आणि नाही कांदा घातला, विदाऊट कांदा पण ही बटाट्याची भाजी खूप सुरेख लागते. कांद्याचं टरफल काढून झालं, जितका शक्य असेल तितका बारीक चिरून घ्यायचा. आता बऱ्याचदा विचारलं जातं की कांदा चिरताना जर डोळ्यात पाणी येत असेल ना तर ही कांद्याच्या फोडी आहेत ना एक 5 मिनिटं थंड पाण्यात ठेवा, किंवा मग कांदा चिरण्यापूर्वी एक 15-20 मिनिटं अख्खा कांदा फ्रीजमध्ये ठेवला तरी डोळ्याला पाणी येत नाही. चला आता मिरची साधारण एक 4 मिरच्या पुरेशा होतात आणि कोथिंबीर लागेल. बटाट्यामध्ये ना साखरेचं प्रमाण थोडंसं असतं, त्यामुळे मिरची थोडी जास्त घातली तरी चालते, नाहीतर भाजी फार ना अशी गोड लागते, गुळमट लागते. सो इथे ना कढीपत्ता देखील मी काढून ठेवला मिरची चिरता चिरता. आता हे सगळी अशी तयारी कटिंग पॅडवर करून ठेवली ना की एकतर जास्त भांडी पण लागत नाही, म्हणजे भांडी घासायचा पसारा जास्त होत नाही. कटिंग पॅड तेवढं फक्त धुवून टाकता येतं, म्हणजे आता फोडणी घालायची तर डायरेक्ट सगळे जिन्नस कटिंग पॅडवरून कढईत जाऊ शकतात. सो इथे भाजीसाठी कढीपत्ता, बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कांदा तयार आहे. चला अर्धा तास ही डाळ भिजत घातली होती, तुम्ही बघू शकाल छान फुलली आहे. आता हे डाळ भिजलेलं पाणी काढून टाकूयात. इतका वेळ नसेल ना तर ही प्रोसेस नाही केली तरी काहीच हरकत नाही. आता या भिजलेल्या डाळीमध्ये घालायचं आहे हळद, पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग. तर यावर पाणी घाला. सो 1 कप डाळ आहे तर 1.5 कप इथे पाण्याचा मी वापर करते. हळद हिंग घालायचं वरण शिजवताना कायम, म्हणजे त्याची चव, रंग खूप सुरेख येतो.
चौघांच्या प्रमाणात आहे, त्यामुळे इथे मी 2 कप तांदूळ घेतलेला आहे. हा आंबेमोहोर तांदूळ आहे. आंबेमोहोर तांदूळाचा भात मला पर्सनली प्रचंड आवडतो, म्हणून मी आंबेमोहोर घेतलं. सुवासिक होतो आणि परफेक्टली जसा हवा तसा मऊ होतो. खूप मोकळा पण नाही होत आणि खूप चिकटही होत नाही. बरं, आता तुमच्या भागामध्ये जो प्रकारचा, ज्या जातीचा तांदूळ उगवतो, पिकतो, तोच तुम्ही वापरू शकता. नाहीतर उगाच आहे ना आईवडिलांच्या मागे हट्ट धरू नका. त्या यूट्यूबवरच्या मधुराने वरण भातासाठी आंबेमोहरच वापरला, मग आता आम्हाला आंबेमोहरच आणून द्या. महाग असतो हा तांदूळ, त्यामुळे शक्यतो असे हट्ट नका धरू. जो काही अवेलेबल असेल, इंद्रायणी असेल किंवा जो काही सुरती कोलम असेल, तुमच्या भागात जो कुठला तांदूळ पिकतोय तो तुम्ही इथे वापरू शकता. आता हा स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेते. आता हे 2 कप तांदूळ आहेत तर 3.5 कप पाण्याचा मी इथे वापर करते. काय होतं ना, जेव्हा आपण तांदूळ धुवून घेतले ना तेव्हा त्यात अर्धा एक कप पाणी साचलं जातं, त्यामुळे पाणी नंतर दुप्पट न घालता थोडंसं कमी घालायचं. चवीपुरतं मीठ घालायचं, मिसळून घ्यायचं. आता बटाट्याच्या भाजीसाठी जे बटाटे आपण धुवून घेतलेत हे बटाटे घ्यायचे आणि एक बटाट्याच्या 2 फोडी करून घ्यायच्या, म्हणजे ते कुकरमध्ये छान सेटल होतील. आपण सेपरेट हे शिजवणार नाही आहोत, तर ज्या कुकरमध्ये वरण भात लावणार आहोत त्याच कुकरमध्ये बटाटा देखील शिजत घालणार आहोत. चला, आता सगळी जय्यत तयारी झालेली आहे. आता तयारी सुरू करूयात कुकर लावायची. प्रत्येक कुकरच्या बेसला ना अशी एक जाळी येते, कुकरसोबतच येते, ती जाळी ठेवायची, म्हणजे कुकरमधलं पाणी वरच्या डब्यामध्ये शिरत नाही, कारण या जाळीला ना असे छोटे छोटे छिद्र असतात, त्यामुळे पाण्याची जी वाफ होते ती आत बाहेर व्हायला ओके, तिला खेळती जागा मिळते बेसिकली. आता कमीत कमी 1 इंचभर पाणी कुकरच्या बेसमध्ये ठेवायचं. सगळ्यात आधी डाळीचा डबा ठेवायचा, कारण डाळ शिजायला थोडा वेळ लागतो. त्याच्या बाजूला, कुकरच्या बाजूला हे असे बटाटे घालून घ्यायचे, बटाट्याच्या फोडी. येस, आता हा तांदळाचा डबा पण ठेवायचा, झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर 3 शिट्ट्यांमध्ये हे पटकन शिजतं, किंवा मग वाफेवरच शिजवायचं असेल तर हाय हीटवर 5 मिनिटं ठेवा आणि 5 मिनिटानंतर लो हीटवर हा कुकर ठेवा आणि 15 मिनिटं स्टीम करून घ्या. स्टीमवरही हे मस्त शिजून निघतं. चला तर मग इथे मस्तपैकी 3 शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत. स्टीमही रिलीज झाली. आता हे चेक करूयात. वा, मस्त. तुम्ही बघू शकाल भात छान झालेला आहे, खूप असा मोकळा फडफडीत नाहीये. आहा, आणि डाळही सुंदर शिजलेली आहे. आता काय करायचं, हे बटाटे जे आपण उकडायला घातले होते, सुरी घ्यायची आणि सुरीच्या साहाय्याने वरच्यावर हे उचलून घेऊया.
सुरीने सोपं पडतं. म्हणजे बघा, एकाच म्हणजे कमी मेहनतीमध्ये आपलं हे सगळं बनवून तयार होतं. बटाटेही उकडून झालेत, डाळही मस्त शिजली आहे आणि भातही तयार आहे. आता आणखी एक मजेशीर गोष्ट सांगते तुम्हाला. आता ही डाळ काढून घेऊयात. हे पाणी आहे ना, कुकर आणि पाणी हे छान गरम गरम असतं, तर या कुकरमध्येच हा भाताचा डबा ठेवून घ्यायचा आहे. म्हणजे मग भात थंड नाही होत, तुमचं भाजी बिजी होईपर्यंत भात असा छान गरम गरम राहतो. आहे की नाही मजा? आणि हे वरण आहे ना, अशी रवी घ्यायची आणि रवीने छान घुसळून घ्यायचं. बरं, रवी नसेल ना तर काय करायचं, रवी नसेल तर मग व्हिस्क वगैरे असतं किंवा चमचा घेऊ शकता आणि चमच्याने असं कालवून घेतलं तरी ती डाळ हटली जाते. बघा काय सुंदर डाळ शिजली आहे. आता छान हे वरण हटून घेऊयात. मस्त ही डाळ छान एकजीव झालेली आहे. आता यामध्ये थोडं पाण्याचं प्रमाण आपण ॲडजस्ट करूयात, थोडी घट्ट आहे, सो साधारण एक कपभर पाणी यामध्ये बसेल. हवं तर तुम्ही ही डाळ दुसऱ्या एका पातेल्यात शिफ्ट करू शकता, पण ही डाळ आहे ना कडवून घेणं गरजेचं आहे. शिजलेलीच डाळ आहे, पण खाण्यापूर्वी एकदा गरम करून घ्यायची, म्हणजे ती कडवलेली डाळ होते. गूळ घातलेला आहे, गुळाची चव अप्रतिम लागते या वरणामध्ये. आणि हे मिक्स करूयात. वा, परफेक्ट अशी डाळ शिजली आहे, मस्त असं वरण झालंय. आता जेव्हा खायचं आहे ना तेव्हा ते मी हे डाळ कडवून घेईल. चला आता भाजी फोडणी घालूयात. तेल गरम केलेलं आहे. हे तेलाच्या किटलीत जी पळी असते ना तेवढं पळीभर तेल आहे, छोटी पळी. तर यामध्ये मोहरी आणि तेल ना छान गरम झालं पाहिजे, म्हणजे मोहरी टाकल्या टाकल्या फुटली पाहिजे, म्हणजे फोडणी खमंग बसते. हे असं डान्स केला पाहिजे मोहरीने. त्यामध्ये जिरं, जिरंही मस्त फुललं गेलं पाहिजे. मग हिंग. आता हे सगळे जिन्नस ते आपण तयारी करून घेतलेलं आहे. तर कढीपत्ता काय होतो ना, तेलात घातला की उडतो खूप. मग त्यासोबत थोडा कांदा पण घालायचा आणि हा सगळा कांदा घालूयात. यासोबत मिरची देखील ढकलून देऊयात. आणि कांदा आहे ना पटकन परतून व्हावा यासाठी काय करायचं सांगते. यामध्ये ना थोडं मीठ घालायचं. मिठामुळे काय होतं, कांद्यात जे पाणी आहे ना ते बाहेर यायला मदत होते आणि कांदा पटकन परतला जातो, खूप वेळ लागत नाही. चला कांदा परतून होतोय तोवर काय करूयात, बटाटा आहे याचे साल काढून घेऊयात. हे सगळी कामं पॅरलली होऊ शकतात.
आणि साल काढत असताना मध्ये मध्ये कांदा देखील परतत राहायचं, नाहीतर काय होईल ना, कांदा करपून जाईल. बघा आता कांदा मीठ घातल्यामुळे एकदम असा मऊ झाल्यासारखा वाटतो. आणखी एक 4-5 मिनिटं परतून घेऊयात. कांदा ऑलमोस्ट होत आलेला आहे, पण आणखी थोडा शिजवून घ्यायचा. हा होतोय. तर इथे बटाटे जे सोलून घेतलेले आहेत, सुरीने कट करू शकता, पण मी शक्यतो ना असं मॅशरने फोडून घेते, फक्त कट नाही करत. यामुळे काय होतं ना, भाजीला चव छान लागते समहाऊ फोडीच्या बटाट्याच्या भाजीपेक्षा. हे पण तुम्ही आवडीप्रमाणे बटाटा चिरून जरी घेतला काहीच हरकत नाही, फक्त एक फोडायचा बटाटा रँडम. आणि याच्यात काही आपण पूर्ण मॅश करत नाही आहोत, त्यामुळे फोडी पण तुम्हाला इथे बघायला मिळतीलच बटाट्याच्या. पण हे या पद्धतीने केलं ना की त्या बटाट्याचा जो स्टार्च आहे ना तो भाजीमध्ये उतरतो छान आणि चव भन्नाट लागते. चला, कांदा की नाही छानपैकी परतून झालेला आहे, हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये घालूयात आलं लसूण पेस्ट एक चमचाभर. बरं, हे घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल ना आलं लसूण पेस्ट काहीच हरकत नाही, नाही घातले तरी चालेल. क्विकली करायची असेल तर 3-4 लसूण पाकळ्या किसून घ्या, थोडंसं आलं किसून घ्या, मिक्स करा आणि वापरू शकता. म्हणजे पेस्ट करायची झंझट नको असेल तर एक क्विक शॉर्टकट आपण म्हणू शकतो. आता ही आलं लसूण पेस्ट घातली की भाजी, हळदही घातली आहे. आता हा कांदा आणखी मिनिटभर परतून घेऊयात, म्हणजे आलं लसूण पेस्टचा जो कच्चा वास आहे तो निघून जाईल, म्हणजे बेसिकली आलं लसूण शिजून निघेल. चला, एक मिनिटभर झालेले आहे. हळद घातल्यावर इतका छान सुवास दरवळतो ना, प्रत्येक जो जिन्नस इन्ग्रेडियंट जातो ना फोडणीत, त्या प्रत्येक याला वेगळी एक सुवास असतो, चव असते. तुम्ही जसजसं स्वयंपाक कराल तस तसं ते लक्षात येतं आणि कुठल्या वेळेला कुठला पदार्थ घातला की त्याचा स्वाद छान आणखी बहरून येतो. परतलेल्या कांद्यामध्ये घालूयात बटाटा, मीठ घालूयात चवीपुरतं आणि हे छान एकजीव करूयात. आता ही लोखंडाची कढई आहे म्हणून मी स्टीलचा चमचा इथे वापरला. वा, काय दिसतीये कमाल, म्हणजे तुम्ही बघाल फोडी पण दिसतायत छान.
चला, बेसिक मसालामध्ये हा बटाटा छान परतून झालेला आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे याला एक मस्त दणकून वाफ आणायची. दणकून वाफ आणली ना की त्या भाजीची चव इतकी कमाल लागते. त्यामुळे लो टू मीडियम हीटवर मंद आचेवर एक 4 ते 5 मिनिटं मस्त असा वर ना घाम येईपर्यंत वाफ काढायची. चला, बटाटा मस्त वाफवून घेतलेला आहे. वा, क्या बात है. आता यामध्ये घालूयात कोथिंबीर, खूप सारी कोथिंबीर पण आधी नाही घालायची बटाटा वाफवत असताना. काय होतं ना, हर्ब आहे कुठलंही म्हणजे पालेभाजीचा प्रकार बेसिकली, तर आधीच घातलं ना त्याचा रंग पूर्ण बदलून जातो आणि ओव्हरकुक होतं, स्वाद हवा तसा उतरतही नाही. मस्त अशी लपलपीत आपली बटाटा भाजी पण तयार आहे. सुकी बटाट्याची भाजी, पिवळी भाजी बरेच जण त्याला म्हणतात. वरण भात तयार आहे. गरमागरम वाफाळता भात, त्यावर मस्त एकसंध पिवळं धमक दाटसर असं वरण, तुपाची धार, बाजूला तोंडी लावायला बटाट्याची भाजी असेल तर लोणच्याची फोड आणि पापड. आ, तोंडाला पाणी सुटलं. पुन्हा भेटूयात अशाच मस्त मस्त सिरीज सोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.